जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य एसटी प्रशासनाचा धक्कादायक प्रकार. अलिबाग तालुक्यातील रेवदंडा बसस्थानक येथे सायंकाळी परिवहन विभागाचा एकही कर्मचारी हजर नसल्याचे चित्र समोर. ऑफिसला टाळे, प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. काल दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीदवाक्य मिरवणाऱ्या रायगड जिल्ह्यातील एसटी बसस्थानक रेवदंडा येथे सायंकाळी 5 वाजल्यानंतर परिवहन विभागाचा कुणीही कर्मचारी ऑफिसमध्ये थांबत नसल्याचे निदर्शनास आले आहे. ऑफिसला सुद्धा टाळे लागलेले दिसत आहे. वरील स्थानकात रात्री उशिरा काही अलिबाग प्रवास करणारे प्रवासी, महिला, पुरुष अलिबाग एसटीची वाट पाहत असतात. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असताना एसटी प्रशासन एखादा अनुचित प्रकार घडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न उपस्थित प्रवाशांमध्ये उपस्थित होत असल्याचे विदारक सत्य समोर आले आहे. स्थानिक पोलिसांना याची जराही माहिती देण्यात आली नाही का, असा सवाल जनतेच्या मनात उभा राहिला आहे. अशी गोरगरीब जनतेची हेळसांड थांबवली पाहिजे, असे मत प्रत्येक प्रवासी मांडत आहे. जनतेला माफक दरात सेवा देण्यासाठी शासन सज्ज असताना एसटी कर्मचारी वेळेवर आपली सेवा देण्यासाठी तत्परता का दाखवत नाहीत, असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी नंदेश गायकर, अलिबाग, रायगड.